नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण 29 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. 29 जुलैच्या महत्त्वाच्या घटना. 29 जुलै 1692 अमेरिकेतील सेलम शहरात चेटकीण असल्याच्या आरोपाखाली स्त्रियांना फाशी देण्यात आली. 19 जुलै 1832 सर चार्ल्स हेस्टिंग्ज यांनी ब्रिटिश मेडिकल असोसिएशन आणि सर्जिकल असोसिएशनची स्थापना केली. 19 जुलै 1900 पॅरिस मेट्रोची पहिली सेवा सुरू झाली. 19 जुलै 1903 मॉरिस गरेन यांनी पहिली टूर डी फ्रान्स स्पर्धा जिंकली. 19 जुलै 1940 दुसरे महायुद्ध, केप स्पादाची लढाई. 19 जुलै 1947 म्यानमारच्या सरकारचे नियोजित पंतप्रधान आंग सान त्यांच्या मंत्री आणि सहकाऱ्यांची गॅलन सॉ याने हत्या केली. 19 जुलै 1952 फिनलँडमधील हेलसिंकी येथे 15व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात. 19 जुलै 1969 भारतातील 14 मोठ्या बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. 19 जुलै 1969 नील आर्मस्ट्राँग, एडविन अल्ड्रिन व मायकेल कॉलिन्स या अंतराळवीरांसह अपोलो 11 हे अंतराळयान चंद्राच्या कक्षेत पोहोचले. 19 जुलै 1976 नेपाळमध्ये सागरमाथा राष्ट्रीय उद्यानाची रचना करण्यात आली. 19 जुलै 1980 मॉस्को येथे 22व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. 19 जुलै 1992 कवी मजरूह सुलतानपुरी यांना इक्बाल सन्मान पुरस्कार जाहीर. 19 जुलै 1993 डॉक्टर बानू कोयाजी यांना समाजसेवेसाठीचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 19 जुलै 1996 अमेरिकेतील अटलांटा येथे 26व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात.
19 जुलैचे महत्त्वाचे जन्म. 19 जुलै 1894, 19 जुलै 1814 अमेरिकन संशोधक सॅम्युअल कार्ट यांचा जन्म. 19 जुलै 1827 क्रांतिकारक मंगल पांडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 एप्रिल 1857. 19 जुलै 1834 फ्रेंच चित्रकार एदगार दिगास यांचा जन्म. 19 जुलै 1896 स्कॉटिश लेखक ए. जे. क्रॅनिन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 जानेवारी 1981. 19 जुलै 1899 भारतीय डॉक्टर, लेखक, कवी आणि नाटककार बालाई चांद मुखोपाध्याय यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 फेब्रुवारी 1989. 19 जुलै 1902 कवी, कोशकार, इतिहास संशोधक यशवंत केळकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 फेब्रुवारी 1914. 19 जुलै 1902 भारतीय गायक, निर्माता, पटकथा लेखक समृद्धारा राघवाचार्य यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 मार्च 1968. 19 जुलै 1909 भारतीय कवी आणि लेखक बालमणी अम्मा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 सप्टेंबर 2004. 19 जुलै 1938 सुप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचा कोल्हापूर येथे जन्म. 19 जुलै 1946 रोमानियन टेनिसपटू इली नास्तिसे यांचा जन्म. 19 जुलै 1955 क्रिकेटपटू रॉजर बिन्नी यांचा जन्म. 19 जुलै 1961 भारतीय पत्रकार आणि लेखक हर्षा भोगले यांचा जन्म. 19 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 19 जुलै 931 जपानचे सम्राट ओडा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 मे 867. 19 जुलै 1309 संत नामदेव यांचे गुरु संत विसोबा खेचर समाधीस्थ झाले. 19 जुलै 1882 प्राण्यांच्या वर्गीकरणाविषयी मूलभूत संशोधन करणारे ब्रिटिश निसर्गशास्त्रज्ञ फ्रान्सिस बाल्फोर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 नोव्हेंबर 1851.
19 जुलै 1965 दक्षिण कोरियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष सिंगमन रही यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 मार्च 1875. 19 जुलै 1968 बडोद्याचे महाराज प्रतापसिंग गायकवाड यांचे निधन. तर त्यांचा जन्म 29 जून 1908. 19 जुलै 1980 तुर्कस्तानचे पंतप्रधान निहात एरिम यांचे निधन. 19 जुलै 2004 जपानचे पंतप्रधान झिंकू सुझुकी यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.